नांदेडमध्ये OBCचा एल्गार महामोर्चा आहे आणि माझ्यासोबत नवनाथजी वाघमारे आहेत, OBCचे नेते. आज काय नेमकं मागणी असणार आहे सरकारकडं?
खरं तर आमची जागोजागी आम्ही एल्गार मोर्चे असतील, एल्गार मेळावे फक्त यासाठी काढत होतो की 2 सप्टेंबरचा जो राज्य सरकारनं काळा GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून OBCंची राजकीय हत्या करून टाकलेले, OBCंचं राजकीय अस्तित्व, OBCंना राजकारणातून हद्दपार करण्याचा GR काढलेला आहे. त्याच्या विरोधात आमचं नांदेडा असेल, नागपूरला झालेला असेल, बीडला झालेला असेल आणि आम्ही लक्ष्मण हाके आणि मी ज्या ज्या ठिकाणी जातो, फक्त आमचा एकच मुद्दा आहे की 2 सप्टेंबरचा काळा GR जोपर्यंत राज्य सरकार रद्द करत नाही तोपर्यंत आमचे मोर्चे असतील, मेळावे असतील, होत राहतील आणि राज्य सरकारला आम्ही राज्य सरकारची जागा दाखवून देऊ. कारण की या राज्य सरकारनं OBC आमचा DNA म्हणून आम्हाला आमचे मतं घेतले 2024च्या विधानसभेमध्ये आणि राज्य सरकार स्थापन झाल्याच्यानंतर त्यांनी पूर्ण OBCंच्या विरोधात भूमिका घेऊन OBCंचं अस्तित्व संपलं आहे. इतकी त्यांनी काळजी केली की OBCंच्या ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होणार नाही. म्हणजे ग्रामपंचायत सदस्य होणार नाही म्हटल्यानंतर सरपंच होणार नाही, पंचायत समिती मेंबर होणार नाही, जिल्हा परिषद मेंबर होणार नाही आणि नगरसेवक असेल, महापौर असेल, नगराध्यक्ष असेल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, सभापती असेल पंचायत समितीचं, हे कुठलेही पद आता इथून पुढे OBCला मिळणार नाहीत. अशी तरतूद राजकारणातील बडे प्रस्थापित नेत्यांच्या दबावाला बळी पडून, पाचवी नापास बिंडोक जरांगेच्या दबावाला बळी पडून जर राज्य सरकार निर्णय घेत असेल तर हे चुकीचं आहे आणि त्याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार लोकशाहीच्या मार्गाने आम्ही उत्तर देत आहोत आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत. आणि खरं तर राज्यामध्ये लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू असताना तुम्ही हैदराबाद गॅजेटियर म्हणजे मराठवाडा निजामाच्या याच्यातून मुक्त झालेला असताना जर तुम्ही निजामाचं गॅजेट लागू करता, निजामाच्या संविधानातून हैदराबाद गॅजेट लागू करता, म्हणजे या राज्य सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही, या मागणाराला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही. आणि म्हणूनच आता हे घाट घालून OBCंचं अस्तित्व संपलेलं आहे. यांना पुन्हा अराजकता राज्यामध्ये माजवायची, यांना हुकुमशाहीच्या दिशेनं महाराष्ट्र राज्य न्यायचं आहे. त्यामुळं आमचं ह्या राज्य सरकारला पुन्हा कळकळीची विनंती, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळकळीची विनंती की हा 2 सप्टेंबरचा काळा GR आपण तात्काळ रद्द करावा. आपण वेळोवेळी म्हणलात OBC आमचा DNA आहे, मी OBCच्या बाजूने बोलतोय म्हणून मला टार्गेट केलं जात आहे, परंतु तुम्ही आज OBCच्या बाजूने कुठलंही बोलत नाहीत. OBCचं राजकीय अस्तित्व संपत असताना आपल्या सर्वांच्या दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील आणि OBCंचे मंत्री हे मंत्रालय मंत्रिमंडळातील OBCंचे मंत्रीसुद्धा बरेचसे बघ्याची भूमिका घेत आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. OBCंचं अस्तित्व, OBCंची हत्या होत असताना जर OBCंचेच मंत्री बघ्याची भूमिका घेत असेल तर OBC यांना सुद्धा माफ करणार नाही. येणाऱ्या काळात जशाच तसं उत्तर द्यायला OBC आता सज्ज झाल्याच. गावगाड्यातील 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, मायक्रो OBC सगळा एकत्र झाला आणि आता रस्त्यावर उतरतोय आणि याचा ज्यावेळेस आक्रोश होईल, आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात मुंबईला जाऊ. राज्य सरकारला जर मुंबईत जाऊन झुंडीनं उत्तर दिलेलं कळत असेल तर या राज्यात 52 ते 54% आम्ही OBC आहोत. आमच्यासोबत बाळासाहेब आंबेडकरांसारखा लढाऊ नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नातू आमच्यासोबत आहेत, त्यामुळं आम्हाला घाबरायचं कारण नाही. मी या राज्य सरकारला जशाच तसं उत्तर देऊ आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राज्य सरकारला घराचा रस्ता दाखवल्याचं काम करू.
डॉक्टर संपदा मुंडेंचा मृत्यू संशयास्पद आहे असं बोललं जात आहे, तुम्ही कसं पाहता? त्या कुटुंबियांना सांत्वनपर भेटी दिली तुम्ही.
नक्कीच डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नाही, मी स्पष्ट बोलतोय. डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या करून त्या हॉटेलच्या रूममध्ये नेऊन त्यांना लटकवण्यात आल्याचा माझा आरोप आहे. आणि खरं तर त्यांचा जर तसं काही चुकीचं वाटत असेल तर त्यांनी ते लटकवलेला व्हिडिओ, उतरताना व्हिडिओ तुम्ही कुटुंबाला का नाही येऊन दिलं? कुटुंबाच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना खाली का घेतलं? आणि घेतलं असेल तर त्याचा व्हिडिओ केलेला तुम्ही दाखवा, त्याच्यानंतर त्याचा पंचनामा केलेला दाखवा. माझे तर सर्व त्या भागाचे माजी खासदार, भाजपचे माजी खासदार निंबाळकर असतील, त्यांचे 2 PA असतील, ह्या लोकांची नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. आणि त्या भागातील सर्वच प्रस्ताव म्हणजे प्रमुख गृह विभागाचे अधिकारी असतील, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, यांच्या सर्वांच्या नार्को टेस्ट केले पाहिजे. तिथे SIT लागली पाहिजे, बाहेरील अधिकारी ती विशेषतः महिला अधिकारी दिले पाहिजे. करप्टेड अधिकाऱ्यांना त्या SITमध्ये स्थान नाही पाहिजे, कारण की तिथं पूर्ण त्या जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकारी, जे प्रमुख अधिकारी ते पूर्णच भ्रष्ट आहेत, त्यामुळे तिथं न्याय मिळेल आम्हाला अशी अपेक्षा नाही. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला कीव येते, आम्हाला वाईट वाटतं की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारमुळे देवेंद्र फडणवीस हुशारा मुख्यमंत्री होणार आहेत म्हणून आमच्या OBCनं भरभरून मतं दिले. गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पक्ष, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी वाढवलेला पक्ष म्हणून भाजपला मतं दिले आणि देवेंद्र फडणवीस साहेब जर एका हत्याऱ्या खासदाराची बाजू घेऊन जर त्यांना क्लीन चिट देत असेल तर आम्हाला वाईट वाटतं. अजूनसुद्धा वेळ गेली नाही फडणवीस साहेब, त्या ताईला डॉक्टर संपदा मुंडेला त्यांच्या कुटुंबियाला न्याय देण्याचं आपण काम करावं. आपण राज्याचे प्रमुख आहात आणि राज्याचे मोठे भाऊ आहात, त्यामुळे तुम्ही हे सगळं काम करावं. आणि त्या खासदार, माजी खासदार आणि दोन्ही त्यांच्या PAची आणि प्रमुख गृह विभागाचे असतील, आरोग्य विभागाचे असतील, जे काय दोषी असतील यांच्या सर्वांची SIT चौकशी झाली पाहिजे, नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि जे काय गुन्हेगार असतील त्याला फाशीवर लटकलं पाहिजे, कारण की येणाऱ्या काळात अशी कुठे चुकीचे कृत्य घडणार नाहीत.
धन्यवाद. हे होते नवनाथजी वाघमारे, OBCचे नेते. नांदेड मोर्चा दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र या मोर्चाच्या माध्यमातून OBC नेते काय बोलणार याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलं. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, नांदेड.